आज वसमत तालुक्यामधील आंबा सर्कलमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक व पक्षप्रवेश. राष्ट्रवादी पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाच्या वसमत विधानसभेतील आंबा सर्कलमध्ये पक्षाचे हात बळकट करण्यासाठी आज छोटेखानी सर्कलमधील कार्यकर्त्यांनी बैठक ठेवली होती आणि या बैठकीमध्येच सर्कलमधील अनेक जणांनी पक्षप्रवेश सुद्धा केला व बूथ प्रमुखांच्या, सर्कल प्रमुखांच्या निवडीसुद्धा यावेळी करण्यात आल्या. यामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी अतिश भैया दांडेगावकर, राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष दौलत हुंबाड, युवा तालुका अध्यक्ष संकेत इंगोले, उपाध्यक्ष सत्यनारायण बोखारे, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत देशमुख, इमामभाई, अविनाश महागावकर, श्याम कदम, नहातचे सरपंच भगवानराव कावळे, सुभाषराव गायकवाड, यादवराव जाधव, वाई गोरक्षनाथ संस्थानचे अध्यक्ष दुलबारावराव मानमा सह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBC माझा न्यूजसाठी मुख्य संपादक भीमराव बोखारे.
आगे बढ़ो.